ओ माऊलीचे पप्पा, ती मोनी कधीची गेली माऊलीला शाळेतून आणायला, अजून येईना, अर्धा तास झालाय.
काय ग? आणि पिंकी आली का?
पिंकी आणि तिचे पप्पा घेऊन आले. जा ना पटकन. एक तर माझी ना उजवी पापणी इतकी फडफड करते, भीती वाटते मला. वा तुम्ही जा घेऊन, मी पहिलं.
बरं जातो बाबा.
जा बरं पटकन.
एवढा वेळ का बरं लागला काय कळा ना मला. हा ना,
हा ना, लय कधीची गेले ना,
एवढा वेळ लागतच नाही ना.
मी कधीची पाहते वाट, अजून येईना.
बरं काही काळजी करू नको, आलो मी.
जा बरं पटकन, जीव नुसता घाबरा होऊ राहिला.
हा आलो आलो. काय ग, काय झालं?
अहो मामा, आम्ही येत होतो त्या तिकडून आम्हाला दोनदा वाघाच्या डरकाळीचा आवाज आला.
हा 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 का?
आम्ही दोघ जण इतकं घाबरलो म्हणून आम्ही पळत पळत आलो.
माऊली, खरंच वाघाचा आवाज आला?
हा हा,
चल घरामध्ये होय पटक्यान. आणि एवढा वेळ का बरं लागला मग?
आम्ही तिकडंच उभो होतो.
हा का?
हा,
चल पटकन, चल पटकन. शीतल,
काय काय गेलो आली का?
अगं यांना वाघाचा आवाज ऐकू आला.
कुठं का?
त्या तिकडं दोनदा डरकाळीचा आवाज आला माहितीये का?
बाई, तरी त्या दिवशी ती मीना वहिनी म्हणतच होती काय ना बिबट्या आहे म्हणून इड.
काय?
म्हणजे कायच बिबट्या, कुत्र बित्र असेल ते वाघर कुत्र हिंडत आहे ना, म्हणजे तीच असेल का काय?
हा का? हा माया संग चाल.
चल बरं पाहू तरी.
माऊली तू नको येऊ बर का.
तू इकडे चाल. कोणत्या ठिकाणी ग?
चला मी दाखवू.
मोनी खरं बोलत तू?
अहो शपथ, दोनदा आवाज आला माहितीये का?
चल बरं,
मी खोटं कशाला बोलू?
मला पाहू दे तुम्ही.
हे एखादा काठी बिठी हातामध्ये घे ना,
हा ना बाई, काहीतरी घ्यायलाच पाहिजे काठी बिठी.
काहीतरी हातामध्ये ठेव, घे पटकन.
थांबा थांबा, त्याच्याकडे काठी नाही.
हे बा हा झाडू घेतो मी. सापडली का? तिच्या हातामध्ये एक देतो बांबू दे ना तिच्या हातामध्ये. काय रोजच आपल्याला जायला लागत आहे त्या वाटानं.
मोनी दे,
माऊली मध्येच थांबा, दरवाजा लावून घ्या.
तू नको येऊ.
हा लावून घे.
कोणत्या ठिकाणी पाहिला ग? तेव्हा त्या तिकडे, तेव्हा तिकडे.
आम्ही ना त्या लिंबाच्या आड लपलो होतो माहितीये का?
कुठे या का?
हा का?
हा.
चाल ग पुढं हळूहळू बर का, इकडं तिकडं पहा बर का. इथं कुठं
ओ मामी, मला लय भीती वाटते.
काय घाबरू नको, मी आहे.
घाबरू नको, घाबरू नको.
पुढं वय ग, इकडं कुठं आहे का पाय बरं वाघ.
मला भीती वाटत आहे.
हा सांगताच येत नाही, नीट पाय बर का.
नको थांब. मधी घुसला असेल, मधी मधी घुसला.
नाही नाही, त्या लिंबाच्या झाडावर चढेल असेल तर काही सांगता येत नाही बरं का.
नाही माग हो, माग.
नाही पाहायला तर लागेल ना आपल्याला, रोज याय जायला लागत आहे. हा
आपण काय करणार, तो जप टाकेल ना आपल्यावर. मला तरी भीती वाटत.
नाही नाही, आपण पाहून लगेच पळू, आपल्या काठ आहे ना सुरक्षेसाठी.
पाहिला तू, तू दडून बसेल असल.
काय सांगावं, थांब मला पाहू दे.
जास्त पुढे नका जाऊ.
झाडा होतं नाही ना?
काय माहिती बाई,
ओ मामा, असेल तर येईन खाली इकडं वा.
नाही झाडावर नाही.
त्या तिकडं घुसला असेल त्या खोंदाऱ्यात.
हा त्या झुडपाच्या मागच असेल कुठंतरी.
मामा, त्या तिकडं पाहू काय दिसतंय?
या इकडे का पाहतो, तुम्ही इथंच थांबा बरं का, मी पाहतो काय आहे.
हा.
असं पुढे नका जाऊ, पायाची हाल होईल.
थांब ना, पाहायला पाहिजे ना खरंच वाघ आहे का काय. वाघाने लय मोठी डरकाळी फोडली बाबू.